अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयात आरोग्य जनजागृती उपक्रम अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयात लेडी हार्डिंग येथे परिचारिका बहिणींनी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य जनजागृती उपक्रम राबवला यामध्ये रुग्ण नातेवाईक तसेच उपस्थित महिलांना नवजात बाळ आणि माते संबंधी काळजीविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले यावेळी बाळाला ताप किंवा कावीळ झाल्यास सुरुवातीची लक्षणे ओळखणे योग्य वेळी वैद्यकीय सल्ला घेणे स्तनपानानंतर बाळाची ढेकर काढण्याची योग्य पद्धत आईने स्तनपान करताना बसण्याची योग्य स्थिती याविषयी प्रत्यक्ष प्रात्यक्षिकासह माहिती देण्यात आली बाळाचे वजन योग्य प्रकारे वाढावे यासाठी वेळेवर आणि पुरेसे स्तनपान देण्याचे महत्व अधोरेखित करण्यात आले मातांच्या आहाराविषयी सांगताना दूध डाळी हिरव्या भाज्या तूप, फळे डाळिंब खजूर अंडी व दही यांचा समावेश आरोग्या साथी असले चे स्पष्ट आरोग्यासाठी उपयुक्त असल्याचे करण्यात आले आहे विशेषत सिजरियन झालेल्या मातांना अंडी व दहीचा आहार जखम लवकर भरून घेण्यास मदत करतो असेही नमूद करण्यात आले या उपक्रमामुळे महिलांना नवजात बाळाच्या आरोग्याची निगा कशी राखावी मातांनी स्वतःची काळजी कशी घ्यावी आणि योग्य वेळी वैद्यकीय सल्ला घेऊन अनेक आरोग्य समस्या कशा टाळता येतात याची महत्त्वपूर्ण माहिती मिळाली उपक्रमाला उपस्थित महिलांनी सकारात्मक प्रतिसाद दिला प्रेस रिपोर्टसाठी प्रतिनिधी असलम हिरीवाले अकोला असते कोणा कोणाला खाज असते ते या व्यक्तीचे दुसऱ्या व्यक्तीला बंगल सारखं इन्फेक्शन असते की ते घामामुळे होते तर ते संग आता आईला झालेला आहे किंवा कोणालाही झालंय घरात तर तुझे, हाँ, हाँ, हाँ तुझे ते खाजवतच आपलं किती म्हटलं ते खाजवल्यावर हात जात पण हात हाताने जर तुम्ही खाजवत असाल तर ते हात स्वच्छ साबणीने धुऊन घ्यायचं नंतर बाळाला घ्यायचं कारण की बाळाची स्किन इतकी नाजूक असते की आपलं जे इन्फेक्शन आहे ते बाळाला लागू आणि बाळाची जी नाळ असते आता माझ्याकडे ते पुस्तक नाही आहे घरी आहे मी आणेन तेव्हा दाखवली त्याच्या वगैरे तर ते पुस्तकात असं दिलेलं आहे पूर्ण चित्र दिलं आहे की बाळाची नाळ जी असते बाळ झाल्याबरोबर त्याला एक इंजेक्शन दिले जाते विटॅमिन केचं नाळ सुकायसाठी नाळ्यामधून रक्त नाही आलं पाहिजे तर म्हणून नाळेला पावडर तेल तूप काहीच लावायचं नाही आणि आंघोळ केल्यानंतर नाळ्याचा भाग जो आहे तो पूर्ण कोरडा करून घ्यायचा पण नाळेला काहीही लावायचं नाही आपआप गळून पडते त्याच्यानंतर बाळाला घेत असताना आपना मी हात अभी कोरोना में धुती ते ना वैसे अभि बी करणार आहे आपण गंदा हात राहत आहे कधी उशी जर संडस साफ केलेली असली तर कधी कधी आपण कामामध्ये विसरून जातो की आपण हात धुतले की नाही घेतले तसंच मग आईच्या छातीला हात लावणं तसंच बाळाला हात लावणं म्हणजे काय होते इन्फेक्शन होते आणि तेच जर आपल्याला कधी कधी आपण काय करतो जेव्हा आपण स्वतः हात धुतो तर मग बाळाला घ्यायच्या वेळेस हात काबर नाही धुवायचा छा अगर उ छाती हाथ लगता है तो इन्फेक्शन फैलताय ना छोटे छोटे दवाखाने मिळे की का जर आपण जर स्वच्छता जर हे केली तर छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्हाला दवाखान्यात जावं नाही लागत एक ढेकरचा प्रकार असं सांगितलेला आहे आणि दुसरा ढेकरचा प्रकार असा करायचा दोन्ही छातीच्या मध्ये घ्यायचं आणि बाळाचं मान अशी असते ना आपल्याला कोणा कोणाला खाज असते ते गोना गोना या व्यक्तीचे दुसऱ्या व्यक्तीला खूप फंगल सारखं इन्फेक्शन असते की ते घामामुळे होते तर ते संग आता आईला झालेला आहे किंवा कोणाला झालंय घरात तर तू ते खाजवत सापलं किती म्हटलं ते खाजवल्या हात जात पण हात हाताने जर तुम्ही खाजवत असाल तर ते हात स्वच्छ साबणीने धुवून घ्यायचं नंतर बाळाला घ्यायचं कारण की बाळाची स्किन इतकी नाजूक असते की आपलं जे इन्फेक्शन आहे ते बाळाला लागू आणि बाळाची जी नाळ असते आता माझ्याकडे ते पुस्तक नाहीये दाखव तर ते पुस्तकात जसं दिलेलं आहे पूर्ण चित्र दिलं आहे की बाळाची नाळ जी असते बाळ झाल्याबरोबर त्याला एक इंजेक्शन दिले जाते विटॅमिन केचं नाळ सुकायसाठी नाळ्यामधून रक्त नाही आलं ना पाहिजे तर म्हणून नाळेला पावडर तेल